आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकार आपली भूमिका स्पष्ट करत नसल्याने लोकांमध्ये संभ्रम, माजी मंत्री शशिकांत शिंदे यांचा सरकारवर आरोप. आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारने आपली भूमिका स्पष्ट करण्याची मागणी आम्ही विधान परिषदेमध्ये केली होती, मात्र याबाबत सरकारने आपली भूमिका अद्यापही स्पष्ट केलेली नाही. एका बाजूला धनगर आणि मराठा समाज आरक्षणासाठी लढतोय, तर दुसऱ्या बाजूला ओबीसी आरक्षणाला धक्का लावू नये म्हणून ओबीसी समाज आंदोलन करतोय. याबाबत सरकारने आपली भूमिका स्पष्ट करायला हवी, पण सरकार आपली भूमिका स्पष्ट करत नसल्याने समाजामध्ये संभ्रम निर्माण होत असल्याचं आमदार शशिकांत शिंदे यांनी म्हटलंय.
आज काही लोकांचं मागणं आहे धनगर समाजाचं, त्याचबरोबर ओबीसी समाजाचं आणि मराठा समाजाचं, त्याचा समन्वय करण्याची जबाबदारी सरकारची आहे. ओबीसीचं म्हणणं आहे की आमच्या असलेल्या तीनशे चौऱ्याहत्तर जातीमध्ये परत मराठा समाज आला तर आमच्या असलेल्या याच्यामध्ये आरक्षणावर बाधा येईल. त्या बाबतीमध्ये सरकारने भूमिका स्पष्ट करावी आम्ही विधानसभेमध्ये सुद्धा मांडलं होतं. सरकारची भूमिका स्पष्ट होत नसल्यामुळे, निर्णय घेणारी प्रक्रिया पूर्णपणाने जाहीर करत नसल्यामुळे हा संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि मला वाटतं की हा संभ्रम सरकारने वेळेत दूर करायला पाहिजे, पण जाणीवपूर्वक या समाजामध्ये कुठल्याही प्रकारचे तेढ निर्माण न होऊ यासाठी प्रयत्न सरकार करताना दिसत नाही.
तर मुंबईमध्ये होणाऱ्या आझाद मैदानावरील मराठा आंदोलनाचं शशिकांत शिंदे यांनी समर्थन केलंय. मागील वेळेस झालेल्या आंदोलनाच्या वेळी आरक्षण मिळाल्याशिवाय हे आंदोलन थांबवायचं नाही अशी आपली भूमिका होती असं त्यांनी म्हटलंय. शिंदे हे आज मंगळवारी जेऊर येथे माध्यमांशी बोलत होते.
कल्पना देऊ का, मी ज्यावेळेला आझाद मैदानावर मराठा आरक्षणाचा मागच्या वेळेला मोर्चा गेला होता त्यावेळेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याची सुद्धा मानसिकता अशीच होती की आझाद मैदानावरून जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत मोर्चा निघू नये, परत तो फिरू नये, अशी त्यावेळची माझी इच्छा होती. ती आज पूर्ण होते. आणि जी महाराष्ट्रातली संपूर्ण मराठा समाज तिथे येईल तो समाज त्या ठिकाणी निश्चितपणाने निर्णय मिळेल अशा अपेक्षेने येईल. कायदा सुव्यवस्था निर्माण होणार नाही. आजपर्यंत जगामध्ये इतक्या मोठ्या संख्येने आंदोलन करणारा मराठा समाज यांनी एक आदर्श दाखवून दिलेला आहे की अहिंसेच्या माध्यमातून, शांततेच्या माध्यमातून, अगदी काल सुद्धा बीडला झालेला दहा लाखाच्या वरचा असलेला जनसमुदाय हा शांततेच्या मार्गाने आंदोलन करू शकतो हे सिद्ध केलेलं आहे. मुंबई ही महाराष्ट्रातली राजधानी आहे आणि मराठ्यांची राजधानी, महाराष्ट्रातल्या सर्व समाजाची राजधानी असल्यामुळे मला वाटत नाही कायदा सुव्यवस्था निर्माण होईल.